देशात संस्कृती टिकवण्याची नितांत गरज, अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्हा अध्यक्ष हबप धना पाटील यांचं प्रतिपादन. जातीभेदाच्या पलीकडे जात समतेचा पुरस्कार करणारी वारकरी चळवळ असल्याचं संपत देसाई यांचे गौरवोद्गार. सामाजिक कार्यातून पुण्य मिळवण्यासाठी सेवाभावी असावं, अहंकार आणि गर्वानं प्रगती होत नाही. भ्रष्टाचारामुळे देशाचं समाजाचं नुकसान होत असून निकोप समाजासाठी देशात संस्कृती टिकवण्याची नितांत गरज असल्याचं मत अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हाध्यक्ष हबप धना पाटील यांनी व्यक्त केलं. आजरा तालुक्यातील सिरसंगी येथील वारकरी मेळावा आणि आजरा तालुका कार्यकारिणी समितीच्या उद्घाटन सोहळा प्रसंगी ते बोलत होते. स्वागत CR Desai यांनी तर प्रास्ताविक तालुका अध्यक्ष हबप गौरव सुतार यांनी केलं. हबप पाटील यांनी अखिल भारतीय वारकरी मंडळाचं अभिनंदन करून समाजातील गरजूंना मदत करण्यासाठी वारकरी मंडळानं पुढे येण्याचं आवाहन करीत म्हणाले, इतरांना मोठे करा, तुम्ही मोठे व्हा. मुलांना चांगले संस्कार देऊन आध्यात्मिक सांगड घाला. मोबाईल वापर कमी करत कृतिशील राहण्याचा सल्ला देत अखिल भारतीय वारकरी मंडळाचे विचार गावागावात पोहोचवण्याचंही आवाहन केलं. धरणग्रस्त चळवळीचे नेते कॉम्रेड संपत देसाई यांनी वारकरी चळवळ ही जातीभेदाच्या पलीकडे समतेचा पुरस्कार करणारी असून ही चळवळ पुढे नेण्याकरिता आजरा तालुका वारकरी भवन उभारणीसाठी जागेच्या मागणीचं निवेदन देण्यात आलं आहे. त्यासाठी आम्ही वारकरी मंडळासोबत असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी वारकरी मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष हबप कृष्णात खाडे, हबप राजाराम जाधव, सिरसंगी गावचे सरपंच संदीप चौगुले, आजरा साखर कारखाना संचालक सुभाष देसाई, बाळासाहेब सुतार यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज येथून आलेल्या दिंड्या आणि कार्यकारिणी समितीला प्रमाणपत्रांच्या मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. उपाध्यक्ष संतू कांबळे, गंगाराम एडगे, नामदेव सुतार, जानबा धडाम, कल्पना जाधव, पांडुरंग जोशीलकर, लक्ष्मण शिंत्रे, संभाजी पालकर, रेणुका सुतार, दीपाली गुरव, मंगल बुडके, सुशीला परीट, महादेव सुतार, हरिबा आडे, शिवाजी सुतार, गणपती कांबळे यांच्यासह वारकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन संजय घाडगे यांनी केलं तर आभार बाबुराव आडे यांनी मानलं.